नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला चाळीतील एका महिलेच्या हाती प्रेमपत्र पाठवतो. सायलीची एक झलक पाहायला न मिळाल्याने त्याचा जीव कासावीस होतो. ते पत्र वाचून सायली तर लाजून चूर होते आणि त्यात कुसुमही तिला त्यावरून चिडवू लागते. सायलीच्या प्रेमात अर्जुन कवी झाल्याचं कुसुम म्हणते. तर दुसरीकडे खोट्या तन्वीने म्हणजेच प्रियाने चावी दिल्यानंतर अस्मिताचा वेगळाच अंदाज पाहायला मिळतो. ती चक्क पूर्णा आजी आणि कल्पनाला जाऊन जाब विचारते की आज तन्वीच्या डोळ्यात पाणी बघून तुम्हाला छान वाटलं असेल ना? त्यांनाही नेमकं कळत नाही की अस्मिता कशाबद्दल बोलते. अर्जुनवर जीव ओवाळून टाकणारी तन्वी एकटीच रडत बसली आहे. तन्वीच अर्जुनसाठी योग्य जोडीदार आहे, हीच तीच आपल्या घरात सुख आणेल. अर्जुनची बायको तन्वीच असायला हवी असंही ती ऐकवते. ती पूर्णा आजीला आठवण करून देते की तन्वी अर्जुनचं लग्न होईल असं वचन लहानपणीच तिने प्रतिमा आत्याला दिलेलं. पूर्णा आजी तिला सध्या तरी गप्प करते, पण आजीलाही तिचं म्हणणं पटल्याचं दिसतं. तर सायलीचा चेहरा न दिसल्यामुळे संध्याकाळ होईपर्यंत अर्जुन तिथेच बसलेला असतो. रागाच्या भरात चैतन्यही तेथे येतो. त्याने एकही फोन न उचलल्याने तो अर्जुनला शोधत तिथे येतो. त्यालाही आश्चर्य वाटतं की तो सकाळपासून कसा बसला आहे. या दिवसात सायलीला बघण्याचा अखेरचा प्रयत्न म्हणून तो तिथल्या एका फुलवाल्याला पकडतो आणि त्याच्या फुलाच्या पाठीतून आणखी एक चिठ्ठी सायलीसाठी पाठवतो. तेवढ्यात मधुभाऊ तिथे येतात. त्या ते त्याला पाहून एवढंच म्हणतात की कोडगेपणाची हद्द आहे ही. मधुभाऊ फुलवाल्याला पाहून विचारतात, तू तर बाजारात बसून फुलं विकतो, पण आज इथे कसा काय आला? तेव्हा कुसुम सांभाळून घेते आणि ती फुलं तिने मागवल्याचं सांगते. मधुभाऊ सायली अर्जुन एकमेकांना भेटले का याबद्दल चौकशी करतात. कुसुम नकारार्थी उत्तर देते. कुसुम शिताफीने अर्जुनचे पत्र सायलीपर्यंत पोहोचवते. पुन्हा रोमॅन्टिक पद्धतीने अर्जुन तिला म्हणतो की एकदा तरी तिने चेहरा दाखवावा. शेवटी न राहून अर्जुन त्यांच्या किचनच्या खिडकीपर्यंत येतो. तिला डोळे भरून पाहिल्यानंतर अर्जुन घरी जाण्यासाठी निघतो. सुभेदारांच्या घरी प्रिया कल्पनाला गुंडाळण्यासाठी तिच्याशी गोड बोलण्याचा प्रयत्न करते. तिची काळजी असल्याचं आव ती आणते. कल्पनालाही तिचं वागणं खरं वाटतं. ती म्हणते तन्वी तिला किती जीव लावते. त्यांनी नको त्या माणसावर विश्वास दाखवला तरी तन्वीने त्याच्यावर प्रेमच केलं. त्याचं हे बोलणं अर्जुन खोलीबाहेर उभं राहून ऐकतो आणि त्याला पाहून प्रिया त्याच्याविषयी काळजी व्यक्त करते. अर्जुन तिला सडेतोड उत्तर देऊन पाठवून देतो. अर्जुन कल्पनाला म्हणतो की तो तिचा राग कधी शांत होईल याची वाट पाहतोय. अर्जुन कल्पनाला म्हणतो की जे काही झालं ते का झालं हे तिने एकदा तरी शांतपणे ऐकून घ्यावं. मात्र कल्पना त्याचा हात झिडकारते. तरीही अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. आई मुलाइतकेच आपण चांगले मित्र असल्याचं अर्जुन म्हणतो. तो म्हणतो की तिला तिच्या रागापुढे काहीच दिसत नाहीये. तिला फक्त सायली आणि त्याने काहीतरी लपवलेलंच दिसतंय. अर्जुन त्याची आणि सायलीची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो.